नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. KTVच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. स्मार्ट मीटरच्या विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा महावितरणच्या कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा. देवरुख येथील सोने व्यावसायिकाचे अपहरण करून लुटणाऱ्या 4 आरोपींना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. राजापूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या रत्नागिरी शाखेतील कर्जदारांच्या मागे महाराष्ट्र लोकाधिकार समिती खंबीरपणे उभी राहणार, महाराष्ट्र लोकाधिकार समितीचे अध्यक्ष प्रसाद करंदीकर यांचं प्रतिपादन. आणि समाजातील उपेक्षित आणि दुर्बल घटकांनी मोफत विधी सेवेचा लाभ घ्यावा, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव RR Patil यांचं आवाहन. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. स्मार्ट वीज मीटर हा सर्वसामान्य ग्राहकांना लुबाडण्याचं षडयंत्र असून या मीटरमुळे बिलांमध्ये वाढ झाल्यानं जिल्ह्यात वर्षाला 180 कोटींची लूट होणार आहे. यातील पैसा हा अदानीच्या घशात जाणार आहे, असा आरोप माजी खासदार विनायक राऊत यांनी केला आहे.
आम्ही सगळे वीज ग्राहक रस्त्यावर उतरलेलो आहोत. परंपरागत असलेले मीटर ते बदली करून स्मार्ट मीटर ज्यावेळेला बसवले जातील त्यावेळेला सध्याचं जे विजेचं बिल आहे त्याच्या 1.5 पट बिल हे ग्राहकांना आकारले जाणार आहे आणि जनतेची, वीज ग्राहकांची लूट करून अदानीच्या घशामध्ये ही तिजोरी भरायची अशा पद्धतीचं कपट कारस्थान महाराष्ट्र सरकारने जे आखलेलं आहे. आणि दुर्दैवाने रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग ह्या दोन जिल्ह्यामध्ये प्राधान्याने हे स्मार्ट मीटर बसवले जात आहेत. त्याच्या विरोधात आज आम्ही कोकणवासीय रस्त्यावर उतरलेलो आहोत. कोणत्याही परिस्थितीमध्ये स्मार्ट मीटर बसवण्याचं धाडस हे MSCB अदानीकरता करत असेल तर त्याला तीव्र धिक्कार किंवा त्याचा तीव्र विरोध आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
आता पुढची भूमिका काय असेल?
मीटर बसवताना हे अदानीचे दलाल जे आहेत हे गपचूप येतात आणि त्या घरमालकाला परवानगी न घेता त्याचा मीटर बॉक्स उघडतात, गपचूप बसवतात आणि पळून जातात. तरी आजच्या आंदोलनाच्या निमित्ताने आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना सांगणार आहोत, ताबडतोब बसवलेले आधी हे मीटर रद्द करा, नाहीतर आम्हाला ते काढून तोडून फोडून ते त्याचं जाळून टाकावं लागतील.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आगे बढ़ो.
आम्ही एक 15 दिवसाचा अल्टिमेटम त्यांना देणार आहोत. पण या 15 दिवसात सुद्धा जर मीटर बसवण्याचं काम चालू ठेवलं तर जो अधिकारी येईल त्याला मात्र त्याला घरी पाठवावं लागेल.
महावितरणच्या स्मार्ट वीज मीटर विरोधात उबाठाच्या वतीनं माजी खासदार विनायक राऊत यांच्या कार्यालयातून महावितरणच्या कार्यालयावर धडक जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला.
रद्द करा, रद्द करा,
यावेळी राऊत हे मोर्चात आघाडीवर होते. यावेळी शिवसेना उबाठाचे उपनेते आणि माजी आमदार बाळ माने, जिल्हाप्रमुख दत्ता कदम, रत्नागिरी तालुका प्रमुख शेखर घोसाळे, शहर प्रमुख प्रशांत साळुंखे, शहर संघटक प्रसाद सावंत, राजापूरचे तालुका प्रमुख कमलाकर कदम, देवरुखचे छोट्या गव्हाणकर, तात्या सरवणकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा स्वरूपा साळवी, माजी नगरसेविका रशिदा गोदड, महिला संघटक ममता जोशी यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
यावेळी उबाठा पक्षाच्या वतीनं जोरदार घोषणाबाजी करत महायुतीसह महावितरणच्या धोरणांचा निषेध करण्यात आला.
कोणाला स्मार्ट मीटर हवा असेल आणि अदानीला पैसे द्यायचे असतील त्यांना आमच्या शुभेच्छा, पण ज्या गोर गरीब जनतेला हा अदानीचा मीटर नको आहे त्याच्यात कायद्याची तरतूद कुठलीही नाही आहे. आणि म्हणून 2003चा हा जो वीज कायदा आहे याचा आम्ही अभ्यास केलेला आहे. आज त्या ठिकाणी विद्युत नियामक आयोग आहे. जर विद्युत नियामक आयोग सांगत असेल हा अदानीचा मीटर बसवा तर आम्ही त्यांचं स्वागत करू, परंतु फार मोठा भ्रष्टाचार आणि षडयंत्र आहे. त्या निमित्तानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी वीज वितरण कंपनीचे मुख्य अभियंता यांना आम्ही आमचे माजी खासदार, भविष्यामधले सुद्धा आपले खासदार विनायक राऊत साहेबांना आपल्याला परत एकदा खासदार करायचा आहे. एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा संसदेमध्ये गेला होता, परंतु आज आपण या ठिकाणी हे आंदोलन करताना सगळ्या जनतेचा प्रतिनिधित्व करतोय. आणि म्हणून या निमित्तानं माझी वीज ग्राहकांना विनंती आहे, याच्यामध्ये राजकारणाच्या पलीकडे जाऊन जर तुम्हाला या ठिकाणचा स्मार्ट मीटर नको असेल तर आमचा पक्षाचा जो शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, आजी माजी लोकप्रतिनिधी जो जो असेल किंवा विनायक राऊत साहेबांचं या ठिकाणी कार्यालय आहे नाचणे रोडला, त्या ठिकाणी सुद्धा भेट करू शकता. आमच्या पदाधिकाऱ्यांना तुम्ही जरी फोन केले तरी तो पदाधिकारी आपल्या घरी येईल, आपला प्रोटेस्ट नोंदवेल आणि हा फॉर्म आपल्याला भरून देईल. आणि म्हणून ज्या सगळ्या जवळजवळ 8000 ग्राहकांनी हे फॉर्म भरून दिलेले आहेत त्यांना मी धन्यवाद देतो आणि जास्तीत जास्त संख्येनं आपल्याला हा प्रोटेस्ट नोंदवायचा आहे.
हा मोर्चा महावितरणच्या कार्यालयाजवळ आल्यानंतर तिथे मोर्चाचं सभेत रूपांतर झालं. यावेळी उबाठा शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत महावितरणच्या स्मार्ट मीटरच्या धोरणाबद्दल नाराजी व्यक्त केली.
पण महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या इतर भागामध्ये चोरी करतात आणि त्या चोरांची शिक्षा कोकणवासियांना देतात. हा उपराटन आहे त्यांचा. आणि मग केवळ रत्नागिरी जिल्ह्याचा जर विषय आपण घेतलात ना तर एकदा का प्रीपेड मीटर स्मार्ट मीटर बसवला की त्या स्मार्ट मीटरमध्ये आता तुमचं जे बिल येतंय त्या बिलामध्ये फरक पडून किमान 500 रुपयाची वाढ होणार आहे. किमान 500 रुपयाची. म्हणजे मिनिमम रेंज जो आहे तो 500 रुपयाने वाढेल आणि हायर रेंज जो आहे तो 2-2.5 हजारांनी पण वाढेल. पण सरासरी मी पकडतो 500 रुपये गुणिले 3 लाख, 3 5 15, 15 कोटी दर महिन्याला गुणिले 12, 180 कोटी केवळ आणि केवळ आपल्या रत्नागिरीतल्या गोर गरीब वीज ग्राहकांकडून महाराष्ट्र सरकार लुटणार आहे, वसूल करणार आहे आणि त्या अदानीच्या घशात घालणार आहे. का हे मीटर अदानीचे मीटर आहे.
महाराष्ट्रामध्ये सुद्धा मीटर बनवणाऱ्या अनेक कंपन्या आहेत, त्यांना ठेका दिला नाही. मग अदानीच्या मीटरना ठेका का दिला? कारण अदानीला हे पैसे कमवायचे आहेत. केवळ रत्नागिरी जिल्ह्यातून अदानीचे हे मीटर दरवर्षी 180 कोटी रुपये लुटणार आहेत, लुबाडणार आहेत. एका जिल्ह्यातून गुणिले 34 जिल्हे करा. सर्वसामान्य लोक आक्रंदन करतात. आता सुद्धा आम्ही हे झालं की ऊस उत्पादक, आपल्या आंबा उत्पादक आंदोलन करतायत शेतकरी, त्यांना जाऊन भेटणार आहोत. शेती उत्पादक
यावेळी महावितरणच्या प्रमुख अधिकाऱ्यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी स्मार्ट मीटर संदर्भात जाब विचारत हे मीटर बसवणं त्वरित थांबवावं अशी मागणी केली.
जर चोरीने परवानगी शिवाय हे स्मार्ट मीटर बसवण्याचा काळे धंदे तुम्ही बंद केले नाहीत तर पुढचं आपलं आंदोलन 2 टप्प्यातलं असेल. पुढचं आपलं आंदोलन पालकमंत्र्यांच्या घरावर स्मार्ट मीटर घेऊन आपण जायचं आहे आणि त्यांच्या साक्षीने आणि पालकमंत्र्यांच्या साक्षीने मीटर तोडून फोडून टाकायचं आहे. नाही, मतदार यादीमध्ये जो अधिकृत ऍड्रेस असेल तो. पण हे आंदोलन आपल्याला गांभीर्याने घ्यावंच लागेल बाबांनो. हे गोरगरिबांचा संसार उद्ध्वस्त करणारं हे जे कपट कारस्थान आहे, हे जर आपण तोडून फोडून आता टाकलं नाही, आपण बिचारे भिके कंगाल हो. आणि हे मस्त फिरतायत परदेशामध्ये, फिरा काय कुठून काय जपानमधून काय जपानी गुढी आणायची ते आणा, पण या वाटदमध्ये पुढचं आंदोलन आम्ही वाटद मध्ये घेणार आणि त्या ठिकाणी सुद्धा परप्रांतीयांनी हजारो एकर जमीन जी विकत घेतलेली आहे त्यांच्या हितासाठी वाटदमध्ये MIDC होतात, हा सुद्धा भंडाफोड आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.
देवरुख पोलीस ठाणे हद्दीतील सोने व्यावसायिकाचं अपहरण करून त्यांच्याकडून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम लुटून खंडणीची मागणी करणाऱ्या आंतरराज्य टोळीला रत्नागिरी पोलिसांनी जेरबंद केलं आहे. या गंभीर गुन्ह्यातील 4 आरोपींना तांत्रिक तपासाच्या आधारे मुंबई आणि ठाणे परिसरातून अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेले वाहन आणि 6.75 लाख किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी दिली आहे.
17/9/2025 रोजी धनंजय केतकर नावाच्या एका व्यापाऱ्यांचा अपहरण करण्यात आलेले होते. यामध्ये त्यांना त्यांच्या गाडीतून त्यांना त्या गाडीला धक्का लावून ते खाली उतरले असता त्यांचं अपहरण केले व दमदाटी करून थोडीशी मारहाण करून त्यांना त्यांच्याकडून 3 सोन्याचे चेन तसेच त्यांच्याकडून रोख रक्कम बळजबरीने काढून घेण्यात आलेली होती. तसंच त्यानंतर त्यांना धमकी देऊन खंडणीची मागणी 5 लाख रुपयाची करण्यात आली होती. यानंतर त्यांना सोडून देण्यात आले होते. त्यामध्ये पोलिसांना रस्त्यावर ते आढळल्यानंतर पोलिसांनी तात्काळ त्यामध्ये गुन्हा दाखल करून रत्नागिरी पोलिसांनी यात तपास चालू केला होता. ॲडिशनल SP, SDPO, आमचे PI Devrukh तसेच PI LCB यांनी जवळपास 6 टीम आम्ही तयार करून यामध्ये आरोपींचा टेक्निकल विश्लेषणातून शोध घेतले असता बदलापूर आणि नवी मुंबई या ठिकाणाहून आम्ही 4 आरोपींना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडून जवळपास 1,20,000 रुपये रोख रक्कम या गुन्ह्यामध्ये झालेली आहे. तसेच एक गाडी आम्ही सध्या जप्त केलेली आहे. पुढील तपास चालू आहे. 4 आरोपींना सध्या 2 दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. पुढील तपास करून आम्ही उर्वरित आरोपींचा शोध घेऊ.
पोलिसांनी तातडीने कारवाई करत गुन्ह्यातील 2 आरोपींना बदलापूर येथून ताब्यात घेतलं. त्यांच्या चौकशीतून मिळालेल्या माहितीनुसार या गुन्ह्यात सहभागी असलेल्या अन्य 2 आरोपींना पनवेल, नवी मुंबई इथून ताब्यात घेण्यात आलं. पोलीस निरीक्षक नितीन ढेरे आणि देवरुख पोलीस निरीक्षक उदय झावरे यांच्या पथकानं उपविभागीय पोलीस अधिकारी लांजा उपविभाग सुरेश कदम यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोठी कारवाई यशस्वी केली. या गुन्ह्याचा अधिक तपास देवरुख पोलीस ठाणे करीत आहे. या महत्त्वाच्या कामगिरीत संदीप ओगले, प्रशांत बोरकर, पांडुरंग गोरे, सुभाष भागणे, नितीन डोमणे, शांताराम झोरे, विनायक राजवैद्य, बाळू पालकर, विक्रम पाटील, विजय आंबेकर, गणेश सावंत, सत्यजित दरेकर, योगेश नार्वेकर, दीपराज पाटील, प्रवीण खांबे, अमित कदम, विवेक रसाळ, भैरवनाथ सवाईराम, योगेश शेटे, विनोद कदम, अतुल कांबळे, दत्ता कांबळे, रमीज शेख, निलेश शेलार आणि शीतल पिंजरे यांनी उल्लेखनीय भूमिका बजावली. राजापूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँक शाखा रत्नागिरीच्या कारभारावर मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. बँकेकडून अनियमितरित्या वाहन कर्ज दाखवल्याच्या गंभीर तक्रारी समोर आल्या आहेत. काही लोकांनी कर्जच घेतले नसतानाही त्यांच्या नावावर लाखो रुपयांची वाहन कर्ज दाखवण्यात आली आहेत. फॉर्च्युनरसारख्या महागड्या गाड्यांचंही कर्ज दाखवण्यात आल्याचे आरोप होत आहेत. या प्रकरणात महाराष्ट्र लोकाधिकार समितीचे अध्यक्ष प्रसाद करंदीकर यांनी थेट निबंधकांना भेटून चौकशीची मागणी केली आहे.
निबंधकांना DDR ऑफिसला राजापूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँक शाखा रत्नागिरी यांच्या बाबतीत सुनावण्या ज्या चालू आहेत आणि त्यांच्याकडून जो काही चुकीच्या पद्धतीने अनियमित कारभार झालेला आहे, चुकीच्या पद्धतीने कारभार झालेला आहे, काही लोकांच्या तक्रारी आहेत की आम्ही कर्ज न घेता कर्ज दाखवली गेलेली आहे, दुसऱ्या कर्जासाठी दिलेले कागदपत्र अन्य ठिकाणी वापरलेले आहेत आणि कर्ज नावावर दाखवलेले आहेत, अशा ज्या काही तक्रारी आहेत त्या अनुषंगाने चौकशी करावी यासाठी आम्ही DDRना भेटायला आणि त्यांना निवेदन देण्यासाठी आज आलेलो आहोत. बऱ्याचशा ठिकाणी वाहन कर्ज दाखवली गेली आहेत जे वाहनच घेतलेलं नाही. जनरल वाहन घेताना मार्जिन मनी घेऊन पूर्ण वाहनाची जी कर्ज रक्कम असते ती वाहनाला त्या शोरूमला ट्रान्सफर केली जाते. इथे अनेक वाहन कर्ज आत्ता अशा नोटीस आहेत की वाहनच दिलेलं नाही आहे. 20-20 लाखाची फॉर्च्युनरसुद्धा कोणाच्या तरी नावाने दाखवलेली आहे. ज्या माणसाला गाडी चालवता येत नाही, गाडीचं लायसन नाही, जो माणूसच आत्ता मयत पावलेला आहे, आत्महत्या केलेली आहे, त्या माणसाच्या नावाने 20 लाख रुपये फॉर्च्युनरसाठीचं कर्ज दिसतंय. काही लोकांना 5.5 लाख रुपये कर्ज दाखवलं आहे, 5,80,000 दाखवलं, हे वाहन कर्ज म्हणून दाखवलं आहे, रँडमली वाहन कर्ज दाखवलं आहे. मग कुठचं वाहन होतं, त्या वाहनाला तुम्ही त्या शोरूमला ट्रान्सफर केले का ते पैसे, ते ट्रान्सफर केले असतील तर त्याच्यावर बोजा चढवला का? ह्या अशा कितीतरी गोष्टी आहेत, म्हणजे टेक्निकली असणाऱ्या गोष्टी आहेत, कुठचाही खुलासा देत नाही. मागितला तर बँक द्यायला नाकारते. ह्याबाबतचे कागदपत्र मागून सुद्धा कर्जदाराने आम्हाला याचे पर्टिक्युलर्स द्या, स्टेटमेंट द्या, पैसे कोणाला ट्रान्सफर केले, त्याचा DDचा नंबर काय असेल तो द्या, कुठच्या शोरूमला दिले ते सांगा. अद्यापपर्यंत बँकेकडून कुठचंही सहकार्य झालेलं नाही. त्यामुळे आम्ही निबंधकांना निवेदन देतोय की जोपर्यंत हे काही क्लिअरन्स होत नाही, कारण काही दिवसापूर्वी बँक अधिकाऱ्यांकडून किंवा काही पदाधिकाऱ्यांकडनं प्रेस घेतलेली होती की रत्नागिरी शाखेमध्ये अनियमितता किंवा त्रुटी आहेत असं ते कबूल करतायत. मग जर असतील तर कुणी केल्या आणि किती किती लोकांच्या बाबतीत केल्या ह्याचा सुद्धा क्लिअरन्स तुम्ही देणं गरजेचं आहे. अशी शक्यता आहे की ज्यांच्या बाबतीत ह्या त्रुटी आहेत, ज्यांच्या बाबतीत हा बँकेच्या कर्मचाऱ्यांकडनं अनियमित कारभार झालेला आहे, त्यांचेच 101 दाखले मागण्यासाठी तुम्ही निबंधकाकडे अर्ज केला आहे अशी आम्हाला शंका आहे. मग जोपर्यंत तुम्ही हे क्लिअर करत नाही तोपर्यंत 101च्या सुनावण्या करू नका आणि जोपर्यंत हे पूर्ण कागदपत्र देत नाही तोपर्यंत तुमच्याकडे म्हणणं देणं सुद्धा कायदेशीरदृष्ट्या अडचणीचं होणार आहे. त्यामुळे ह्या तात्पुरत्या सुनावण्या थांबवायला लागतील आणि यांच्याकडून जर दखल घेतली गेली नाही तर आम्ही सहकार आयुक्तांकडे ह्या सगळ्या प्रकाराची तक्रार करणार आहोत. प्रत्येकाची तक्रार आहे. काही फौजदारी पात्र प्रकरणं आहेत ज्याच्यात फौजदारी केसेस होऊ शकतात, पण त्याचे कागदपत्र पुरेसे न मिळाल्यामुळे फौजदाऱ्या प्रलंबित आहेत. कागदपत्र बँकेने दिले नाही दिले तर आम्ही आयुक्तांकडे जाणार, बँकेचे कागदपत्र जे काय असतील ते द्यायला लावणार, नसतील तर नाही तसा शेरा मारून आम्हाला द्या, आम्ही फौजदाऱ्या दाखल करणार. ह्या स्टेजपर्यंत रत्नागिरीतली परिस्थिती आहे. लोकांनी आत्महत्या होऊ नयेत, इथल्या आत्महत्या करू नयेत ह्या प्रामाणिक भावनेने आम्ही लोकांच्या बरोबर उभे राहण्याचा निश्चय करून आज आम्ही रत्नागिरीमध्ये आणि निबंधकांना भेटायला आलेलो आहे. निबंधकांकडून आणि बँक प्रशासनाकडून आपल्याला सहकार्याची भूमिका किंवा लोकांना सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून कोणतंही पाऊल उचललं गेलं नाही तर आम्ही संघटना म्हणून आंदोलन करू, पण वेळप्रसंगी रस्त्यावर येऊ, पण लोकांच्या बरोबर ह्या लढ्यासाठी आम्ही कायमस्वरूपी लोकांच्या बरोबर उभे राहू.
लांजा कोत्रेवाडी येथील डम्पिंग ग्राउंडच्या कामात बऱ्याच अनियमित गोष्टी घडत आहेत. त्यामुळे काहीही झालं तरी आम्ही लांजा कोत्रेवाडीमध्ये डम्पिंग ग्राउंड होऊ देणार नाही, अशी प्रतिक्रिया माजी खासदार विनायक राऊत यांनी पत्रकारांना दिली आहे.
पंचायतीने अधिकृत रस्ता जाहीर केला नाही. कोटेशन म्हणजे टेंडरमध्ये अधिकृत रस्ता हवा होता, पण तिथे कोणता अधिकृत रस्ता नाही. पाण्याचा स्रोत आहे, लोकवस्ती आहे आणि हे सगळे नियम डावलून जो प्रस्ताव मंजूर केलेला आहे आणि भर आचारसंहितेच्या कालावधीमध्ये 6.5 कोटी रुपये एवढं पेमेंट वरिष्ठांचं म्हणजे मुख्य निवडणूक निर्णय अधिकाऱ्याची परवानगी न घेता एका सीओच्या लेवलवर दिलेलं आहे. त्यामुळे त्या सीओला सुद्धा बडतर्फ करून त्याला शिक्षा देण्याची आवश्यकता आहे आणि संपूर्ण यामध्ये भरडलेले आहेत त्या सगळ्यांवर फौजदारी कारवाई करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे कोत्रेवाडी हा कचरा प्रकल्प हा आम्ही पचवायला देणार नाही आणि होऊ देणारही नाही.
समाजातील उपेक्षित आणि दुर्बल घटकांसाठी मोफत विधी सेवा पुरवण्याचं काम जिल्हा विधी सेवा प्राधिकरण करत असल्याची माहिती रत्नागिरी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव RR Patil यांनी पत्रकार परिषदेत दिली.
मी RR Patil, सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, रत्नागिरी. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण हे लीगल सर्व्हिसेस ॲथॉरिटी ॲक्ट 1987नुसार प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी स्थापन झालेलं आहे. त्याचबरोबर राज्य पातळीवर महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण आहे आणि राष्ट्रीय पातळीवर माननीय राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण आहे. विधी सेवा प्राधिकरणामार्फत उपेक्षित दुर्बल घटक जे आहेत त्यांना प्रामुख्यानं विधी सेवा, मोफत विधी सेवा पुरवण्याचं काम केलं जातं. त्यामध्ये मुलं, महिला, ज्येष्ठ नागरिक, अपंग व्यक्ती, त्याचबरोबर अंडर ट्रायल प्रिझनर्स, तुरुंगात असलेले कैदी, त्याचबरोबर SC ST समाजाचे लोक, भटक्या विमुक्त समाजाचे लोक, ज्या लोकांचं उत्पन्न ओपन कॅटेगरीचं 3 लाखापेक्षा कमी आहे वार्षिक उत्पन्न, अशा लोकांना मोफत विधिसेवा पुरवली जाते. त्यामध्ये त्यांना तालुका कोर्टामध्ये, जिल्हा कोर्टामध्ये, माननीय उच्च न्यायालयात आणि माननीय सर्वोच्च न्यायालयात आपली केस मांडण्यासाठी, अपील करण्यासाठी मोफत वकील पुरवले जातात. कुठल्याही प्रकारची फी किंवा इतर कुठलेही कागदोपत्रांसाठी लागणारा खर्च हा त्यांच्याकडून वसूल केला जात नाही. तो खर्च सर्व सरकार करत असते. त्याचबरोबर मोफत सल्ला देखील विधी सेवा प्राधिकरणामार्फत दिला जातो. त्यामध्ये विशेषतः 1500 हे एक हेल्पलाईन नंबर राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणानं हा जारी केलेला आहे आणि यावर 24/7 आपल्याला मोफत विधी सल्ला, कायदेविषयक सल्ला मिळू शकतो, आपल्या शंकांचं निरसन होऊ शकतं. त्याकरता प्रत्येक जिल्ह्याला जे पॅनल ॲडव्होकेट आहेत, हे पॅनल ॲडव्होकेट त्या नंबरवर, हेल्पलाईन नंबरवर उपलब्ध असतात आणि आपल्या शंकांचं निरसन, कायदेविषयक शंकांचं निरसन ते करत असतात.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. स्मार्ट मीटरच्या विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा महावितरणच्या कार्यालयावर जनआक्रोश मोर्चा. देवरुख येथील सोने व्यावसायिकाचे अपहरण करून लुटणाऱ्या 4 आरोपींना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. राजापूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या रत्नागिरी शाखेतील कर्जदारांच्या मागे महाराष्ट्र लोकाधिकार समिती खंबीरपणे उभी राहणार, महाराष्ट्र लोकाधिकार समितीचे अध्यक्ष प्रसाद करंदीकर यांचं प्रतिपादन. आणि समाजातील उपेक्षित आणि दुर्बल घटकांनी मोफत विधी सेवेचा लाभ घ्यावा, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव RR Patil यांचं आवाहन. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.